आ दूर रानात गेल्या माझ्या गाई, दूर रानात गेल्या माझ्या गाई, मला जेवायला वाढ ना ग आई, मला जेवायला वाढ ना ग आई. माझ्या घोंगडीचा काळा रंग, गाई गोपाळ माझ्या संग, माझ्या घोंगडीचा काळा रंग, गाई गोपाळ माझ्या संग, दूर रानात गेल्या माझ्या गाई, मला जेवायला वाढ ना ग आई. मंडळी रामकृष्ण हरी. आज आपण या गवळीचे नोटेशन काळी चारच्या तार सप्तकातील षडजपासून पाहणार आहोत. याच्यामध्ये गंधार कोमल आहे आणि निषाद देखील कोमल वापरलेला आहे. पाहूया नोटेशन. सारे ग प प ध म म ग रे सारे म ग, दूर रानात गेल्या माझ्या गाई, ग सा नि ध नि ध प ध नि नि सा सा, मला जेवायला वाढ ना ग आई. आता अंतरा हा एकाच ओळीचं नोटेशन आहे. आपण अंतराला दोन ओळी आहेत, प्रत्येक अंतराला दोन ओळी आहेत, नो नोटेशन मात्र एकाच ओळीचंच आहे. माझ्या माझ्या घोंगडीचा काळा रंग, गाई गोपाळ माझ्या संग, प प मग मग रे ग म प प. हे ओळ दोनदा वाजवायचे. माझ्या घोंगडीचा काळा रंग, गाई गोपाळ माझ्या संग. ही जी दुसरी ओळ आहे गाई गोपाळ माझ्या संग, त्या ओळीला दुसऱ्या दुसऱ्या वेळेस थोडंसं व्हेरिएशन घ्यायचं आहे, म्हणजे ध्रुवपदाला येण्यासाठी. गाई गोपाळ माझ्या संग, प प मग मग रे ग म म रे ग म प प म ग रे सा. परत पहिली ओळ, दूर रानात गेल्या माझ्या गाई, मला जेवायला वाढ ना ग आई. अशाच दोन ओळी आहेत पुढे. माझ्या घोंगडीची दर्शी, गाई गेल्या वेशी पशी, हा दुसरा अंतरा. आणि तिसरा, एका जनार्दनी राधा हसली, कृष्णदेवाच्या मनात बसली, हा तिसरा अंतरा. एकेका ओळीचंच दोन ओळीचं नोटेशन आहे, सॉरी एक ओळीचं नोटेशन आहे आणि प्रत्येक अंतरात दोन दोन ओळी आहेत. अतिशय कमी नोटेशन असलेली गवळण, जरूर प्रयत्न करा. काळी चारच्या तार सप्तकापासून सुरुवात आहे. धन्यवाद.